आज आम्ही आसात सांगे मतदारसंघच्या एक इम्पॉर्टंट गजालीचे तुम्ही जाणाच असे भाटी पंचायत एरियेक विलियन ह्या गावा भितर तेवीस तारखेक रातचे साडे एका देडाक सुमार उजो लागे एक घटना घडली आणि ती बी घराक आणि ते रावपी जे अशी असले मनशां एक चेडूं आणि एक आपले तेजी आवय म्हणजे त्यांची एक बिकट परिस्थिती असा गरीब परिस्थिती आन ह्या हातू भितर उजो लागप घरात घराक एक मोठ्या दुःखाची गजा असा आम्ही जाणून घेऊन थंयचो सरपंच भाटी पंचायतीचो सरपंचाक विचारपासले की ही घटना जेन्ना घडली उपरांत कितें कितें घडले ते घर बांदपा खातीर कोणी कोणी त्रास घेतले कोणी कोणी सपोर्ट केला कोणी कोणी सामान दिले हेजेर चर्चा करपा खातीर आम्ही सरपंचा खास करून मेळपास सरपंच बाब नमस्कार तुमक नमस्कार जाणून घेऊन जाय कि ज्या तेवीस तारखेची काळखी रात ये आणि त्या राती भीत एक अशी घटना घडली उजा लागे ही घटना घडल्या उपरांत तुमच स्टेप म्हणजे पंचायत म्हणून तुमचं एक स्टेप असता हे तुम्ही पर्यंत केले आता मका तेवीस तारखे रातची ही घटना घडली आणि मला चोवीस तारखे सकाळी एक धाक एक पंचायतीक असं की उजे लागलो आणि हा त्यांना ओळखा झालो श्रीमती आणि ते त्याचे नाही आमचे लागेचे नाही माझे पंचायती क्षेत्र नेता आणि हा सगळ्या माका विल्ल्यान जाऊ हे म्हणजे आम्ही सगळ्या वाड्यार भोवले असतात म्हणजे माका ते कळे माझं सेक्रेटरी संदेश संदेशा घेतलो आणि माझे एक दोन स्टाफ घेतले आणि पळोवपाक गेले पळोवपाक थंय गेल जायत जाल्यार थंय पळयले कांयच नासले सगळे जोडण गेले सगळे जोडण गेले काहीच नाही झालं आम्ही ते कोयले त्यांची आयदन दुरून त्यांचे कपडे दुरून त्यांचे थोडे तांदूळ असले एक दोन घेतले आमच्या बकेटान ते ते सगळे जोडण गेले हो आणि तुम्ही पयला पयला कायितनाम त्यांना सेक्रेटरी मिळले सेक्रेटरी आमचा बड संदेश कर मले आमकां हेजेर किती तांकां कित्याक तेंची बिकट पण ती सामकी गबातली गरीब म्हणजे ती त्यांना कोणी हेल्प केल्यार त्यांचे पोट भरपाल आवई तशी आणि चोडू तसे म्हणजे हा दिव्या जालें माझे दुसरे दिसा पोरण्यातटी ते मिटींगेन हांवें ते घातले आणि माझे पंच मेंबर खरेच बरे मेळ्यात मला दिवप तिथले दिया कसे तसे असत अमक्या दिवप चढान चढ दिवट तसे दिव्या मिटिंगे ठरले की आम्ही पंचायती मार्फत म्हणून त्यांना एक हातभार असो वडले ने ते दहा हजार दहा हजार केले आणि चोवीस तारखेर हा गेला नाही हाय माझे पहिले सर कळले सर आमचं दिल्ली असलो दिल्ली असल्या कारणान त्याकडे एस टी उपाय मिळणार मागे फोन केलो तेवीस चोवीस तारखे सांगतो फाल्या आम्ही ते इन्स्पेक्शन करूया म्हणून मागीर आम्ही चोवीस तारखे राहू सर सरांचं सर, पीएस करून ते इन्स्पेक्शन सर म्हणप लागलो त्यांना म्हणप लागलो मला सरपंच किती करून हे घर बांधून दिवस आम्ही दिवप आणि पुढाकार सगळे आपण घेतो लागलो किती लागता ना लागता ते हा करता म्हणून म्हणजे पैशांचं जो कसले आणि तुम्ही म्हणप लागलो फक्त आमचे एक सांगे भाजपा परिवार म्हणजे कार्यकर्ते यांच्या आधाराचे तशी म्हणतात आम्ही म्हणलं ओके सर करूया आम्ही करूया म्हणतो सरां दुसरे दिवस आमचे जे मेन मेन कोण हे असतात म्हणजे कार्यकर्ते असतात त्यांना घेऊन बसलो आणि कशी करूया किती करूया सगळे केले आणि सत्तावीस एक दिवस पंचवीस तारखेला गेले आम्ही चोवीस तारखेर एक दिवस भीतर सगळे ठरवले आणि पंचवीस तारखेर तिसरे आमचे कार्यकर्ते तिथून आमचं सर म्हणून तू मेन सर सुभाष मागीर माजी आमदार वासु मेनगावकर आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि मळकणचे सरपंच राजेश गावकर सुहास देईकर आमचे अर्चना गावकर हांचे एक्स महेश संदीक्षा गडकर चेअरपर्सन आमचं सय्यद इकबाल आगे। आगे। इकबाल अशे करून आमचे मेन मेन कार्यकर्ते आणि आमचे खरेच श्रेष्ठ जेष्ठ आणि श्रेष्ठ म्हणते तसे कार्यकर्ते आम्ही तिशे जण थंय हे हो केले गुन्ह्यान मारपाचे काम सगळे केले मात्र अडचण झाली आमकां किदें म्हणजे थंय रोडाची हे ना कनेक्शन ना गाडी वचपाक गाडी वचपाक पयशे दवरचे पडटा ते किदें जालें आमी ते चिरे आनी ते सगळे सुवास देगीकारान अशे सिस्टमेटीक केले की चिरे आमकां सगळ्यांक सांगून चिरी पावले आनी सव्वीस तारखेरच घालून गेले की सत्तावीस तारखे आमकां स्टार्ट करपाक जाय म्हणटना सत्तावीस तारखेर जेन्ना आमी सकाळी केले पयल्यार चिरी पयस आसात मागीर आमचे कर खरे सांग तू राजेश गावकर म्हणून येते सगळ्यातले आम्ही खरे खरं सांग तू थोडे लोक आमचे कार्यकर्त्यांना असे की घराकडे ते काम करू ना काम गेला कित्याक सर सारको आमचा मिनिस्टर कोटा असे चिरे मारून व्हरतालो आणि पाचशे चिरे थोडे ने मागीर एक या हाडले आणि थंय घातले आणि असे परिश्रम करून ते थंय ऑलरेडी अर्ध जाल्ले हांव काल न सोवीस सत्तावीस सत्तावीस एकोणतीस तारखेर किती केलं काम झाले एक दिसभर सारखे साडेपाचा बंद करून येल्यात हा की साडेपाचा बंद करून येल्यात त्यांना सोमवार मंगळवार बुधवार करून तो वळखीच गोंडो ते मंजू म्हणून त्या सांगले की हा पासोय मारतो पण तुझे लेबर जे असते ते काम काबार दोरिपार तीन दिस भीत वयर काढले असं गेल्या प्लास्टर आणि फ्लोरींगरला पी सी सी सारखे आणि हे सर म्हणले की आम्ही आयतारा शिवया पण किती आयतारा सर सरां गरजेचे असतात सारखे सांग गरीब आमची हुच्या त्यांना जात तसे मोठे म्हणतात जात तसे एक दोन रूम काढून कोणाला खरं गरज असंची काढपाची आणि हे म्हणले आम्ही सांगे तात्त म्हणले पण सांगे भाजपा परिवार अशी चिच्छे नाही काही सगळे खुणी येऊ शकतात पण आम्ही पुढाकार घेऊन सराच्या पाटणे हे पुढाकारान हे करपाचे असे ठरले नाही त्यांना ते झाले म्हणजे आता कि झालं आता फक्त ते प्लास्टर पीसीसी घालून आणि હું અનેક ખરેપેન હા સર તે ઉલૈ હવે હવે ખરેખ સમજૂતકાર બરો માયા સમજૂતકાર હવે જમીન કાંઈ પ્રોબ્લેમ કર

ते ज्या उतराजेर मुद्दाचे आणि सराच्या प्रदेश परिसरामध्ये कोण असे देना आपले कांनी देना कोण कोण एक अनेक सांग बाजू सुद्धा असे आठ आठ कोणी आपले आपण كده देवा असे म्हणता कोण आमदाराचे सांगणे आहे कोण लोक सामान दे मेन तेंकडे देव पर म्हण बडे असे देव आणि त्यांची घर जाऊन पडला की आता पाऊस लागे पडलो पावसांती ती बाबडी डालले फुले खूप लोक असता कोण करपा कोण नसना आणि सरांना तेच म्हटलं नाही कोण दिवस भीतर पदवी अनेक खर फार ते शिवण जात किती पन्नास दिस जातले सारखे सारखे आणि तेच सरान आता म्हणता नाही थोडे म्हणतात तसे न्यूज बी आता एक सांगपाल आता हंगा एक बसलेले त्यांना एक बसले कडे आता येता वयता आणि आमचा तालुका बरोबर हा जरी सावड्डे मतदारसंघातुका हंगा लोक वळखतात लोकांना एकट्यान असे दाखल की ज्या दिसा सत्तावीस तारखेक जेन्ना काम तुम्ही जे स्टार्ट केले घरचे हा अठ्ठावीस तारखे लागली एक आमचेच सारखी एक युट्यूब चॅनल असा हय आणि ह्या चॅनलाच्या माध्यमातल्या हे पण हां सांग्यारच लागी ओलार उबो रावन खंय एकलो ओपोजिशन म्हणजे ओपोजिशन एक कॅन्डिडेट म्हणून राहलो जो एक कार्यकर्ता म्हणल्यार जाता बरोबर ही पोहोप गेले तो आपणाक स्वता आता ओपोजिशन ओपिशन म्हणून हांगसर वावरता जाल्यार त्याच्या वांगडा जी टीम असली त्या कॅन्डिडेटाची हा तेय कोण दिसना ती कॅन्डिडेट कोण हांगा दिसना हो पोजिशन म्हणटा ओके म्हणया मानया त्या दिसा तेन तो पुलाचो विषय म्हणून काढलो बरोबर आयज तुम्ही घर बांधता फाल्यां तो पुला विषय काढता बरोबर म्हणजे खंय तरी सुभाष फळदेसाय डिफेम करपाची तयारी पुलाचो जेन्ना विषय काढता जाल्यार पुलाचोच विषयाचेर वचपाक जाय तो ते घराचेर पावलो घर बांदतना म्हणपाक लागलो तो किदें सुभाष फळदेसाय पिकास मारून नोटंगी करता म्हणपाक लागलो शॉप केलो म्हणपा लागलो फक्त हेजे पुरतें दाखोवपा पुरतें आमकां अशें दिसता की जेन्ना तो जर दाखोवपाक गेल्ले जाल्यार तो एक अर्द वरान थंयच्यान वयता सकाळी गेलो मनीस रातचो मेरेन रावता राथ राथ काम करून घेता ह्या ऑपोजीशनाक तुमी कितें म्हणू सांगपाक सोदता ऑपोजीशन म्हणुया तेका काय कितें म्हणूया कांयच समजना कशें आसता हय आता सांगलं पाहिजे सराच्या पुढाकारांना सर तर थंय त्याचे इन्स्पेक्शन आहे आनी तर ते पावना हा म्हणता दुसरं करणं म्हणून कोण सरा आधाराचे तुका कोणी म्हणता पण कोण ऑपोजिशन लिडर म्हणून त्याचं कार्यकर्ते म्हणून कोण असो जे बरे करता ते सदांच बरे करता म्हणपाक जाय आयज हांव खरें बीजेपीचो कार्य करतो

जी नो नो याकडे नुपुडी सांगता असले जे कोण असा लिडर राव लीडरंचे कार्यकर्ते त्यांनी समजून घेऊ बाबा खरे ते चालणार काय ना आणि ते जर मागे जर विचार की असतो मांडतो काय चे भूमिका मांडतो सरपंच ते वाटत झालं असे त्यांनी बोले तुमकां तुम काय काय केलं आहे केलं आहे आणि आम्ही स्वतः काम केला स्वतः काम करून स्वतः काम करून हांव सांगने हा चे माझे माझ्या घरा सुद्धा उकलेले ना पण पहिले थं ह राजेशान माथ्यार घेऊन चिर्या खाली केल्यात लिया पत त्यांना असं किती पण जो प्रचार करता ते व्हाट दिस आणि ते करता कोण असो काँग्रेस असो ना बीजेपी जे पीच बरे काम करता बरे काम करत कोणाच्या उपोच प्रश्न बरे काम करते पुढे सरचो तुझ्या वगैरे वुढे सरून हेल्प करचो असले लोकांना आता त्यांना त्या मनशान जेव्हा व्हिडिओ म्हणजे सायडीच्यान अनेक धप्पीक जाण पळोवंक लागले हे सारखे फ्रस्ट्रेशन बरोबर ला किती हे तरी तकली पाठ घालपाची तयारी आणि दुसरी म्हणजे कसे स्वताक जेन्ना तो ओपोजिशन म्हणटा जर बरे काम केले रुलिंग पार्टीन जर बरे काम केले काम केले ते तुम्ही बरे म्हणून दाखवप असता आता तेय तू लोकांना जर पाड म्हणून दाखयता तुका ऑपोजिशन म्हणून किद्या म्हणपाचो हांव तेच सांगता न्ही असले मनशाचे विश्वास उरना मगे आणि तेजे कार्यकर्ते जावं कोण म्हणता वोटर असतात हे सिद्ध जाले ना तुमका तर खबर आहा तुम्ही पळोवन येयल्यात जाला नोट्यांकडेन सोरो वचोना ते खरंच बांधला आणि अनेक तुम्हाला सांगला आठवणी सगळं कंप्लीट जातले ते, जा तो आ, तो आ, ते, ते एक कोणू ओपोजिशन असू कोण असू विनाकारण कोणाचे सराचे बदनाम करू बदनाम करू कोणाचे काँग्रेस करते नर जातात कळना सांगता नाही आज समज ते हेजेर युट्यूब आणि जावं फेसबुकार घेतले प्रचार जाऊ ना, सा। सा। तर्गे। तर्गे। ना करन, जे तिसरे दिसा इन्स्पेक्शन गेलो सर ते दिसा मोपा सांगून दोग जण ये एक श्रीकांत नाईक आणि दुसरो सीताराम गवंडी म्हणून आणि तिसरो आमचो एक नाव म्हणता जयराम रेडकर म्हणून त्यांच्या हेल्प कित केलो थोडी आयदन हाडली तांदळाचे एक बॅग हाडले अन त्यांका कपडे थोडे आले समज या तंका कळना पेपराचेर कौलो म्हणतो पण युट्युब आजे परिस्थिती काय ता परिस्थिती परिस्थिती जे दाखयता तेने खरी परिस्थिती त्यांची कळटा ता त्याका लागून ते <laughs>. इतले पैसा न येऊन त्यांचा दिल्या माव त्यांना देव वर करू म्हणतात जो जो कोणी हेल्प केला त्यांचा त्यां सगळ्यांचे माझे पंचायती मार्फत जाऊ त्यां सगळ्यांक देव वर करू म्हणतात आणि असे ह्यान कोडे त्यां असो आधार करवाकडे मागता शक्ती पैसा सगळे दिवची आनी दुसरे म्हणजे आता आ, ते हे पहिले पण ऑपोजिशन भूमिका जी पूल पोल पूल पोल पुलाचेर उलयलो हो झालो ना कम्प्लिशन जालो ना ते एक वेगळो भाग जर तू तो तेजे दोन दीस पहिले करू शकता जो त्याच्या मुखार करू शकता फ्रस्ट्रेशन हे हंगा दिसून येतात आयज तू घराचे काम करता दुसरे दीस हो म्हणजे आयज लोकांनी म्हणलं की सुभाष फळदेसान एक बरे काम केलं पुढाकार घेऊन दुसरे दिसा हो लोकांची मन जे आसा हे चेंज करपाची ट्राय करता पूण जायना तशी जायना कितले सच्ची परिस्थिती ही कोणा फुड्यान लिपोन उरना हे तू कर सारखे हांव सांगले आयज हांव पॉलिटिशियन पूण हांवें बेश्टे ते जायना जाले म्हणून सांगले आनी जाले ना म्हणून सांगले कोण मानपा तयार ना कित्याक ते दिसता दिसता जे केले ते दिसता ते कोण ते वडले कर, ते होतो ना जे करता त्याचे फाटल्या हा आता म्हणता ह्यान फुडे सुद्धा जे बरे करता त्याचे फाटल्यान आम्ही सुद्धा राहतात ते रहो ना ना रहो हा हा आता सांग तुमक काँग्रेसी मनीस कोण समज कसल्या लोकांक हेल्प करता आणि माझ्यान जाता हा ते माझ्या जात तसो हेल्प करता मनी कोण त्यांची बदनामी करपी न्हू हे बेश्ट्या कित्याक नोट्यांक करता आनी किती करता हे उलोवचे ना केन्ना कळटले काम ते काम, ते काम। आ, केला आ, ते खरेच केला करू ना ते करून हांव ते मान्य करता कितें जावं ना खरें जावं ना सरपंच आता जे आता आमी हे घराचो विशय म्हण तू जाल्ल्याकच आसा आमदाराचो आनी तुमकां पाठिंबो कसो मेळटा म्हणजे खंयचे डेवलपमेंट वर्क म्हणया आनी कितें काम म्हणया जावं अशेंच लोकांक हेल्प करपाचें कसो मेळटा सपोर्ट हांव सांगता म्हाका एज अ सरपंच म्हणून माका पण त्यांचा आधार मेळ पण नका दिसना की आणि खो म्हणता न आणि जर समज आमदार मिनिस्टर माका हा एक सांग त जे माझे एम आर एफ सेडी लागून कोर्टा केस चालू झाली माका सत्तर हजार भरपा पडले ते सत्तर हजार भरून सुद्धा आमच्याकडे पंचायतीकडे जाग नाश्लो ही इशू आसलो दोन हजार साता सांग एम आर एफ ते ते मंडळ असले पण त्यांच्यानी काहीच करुना जेव्हा हांव सरपंच पद घेतले आणि सरच्या आधाराचे सगळे सरच्या आधाराचे आणि माझ्या पंचच्या पाठिंब्याचे हांव सरपंच झालो म्हणून लागली पहिले एम आर ऑफ शेड म्हणजे खबर म्हाका मी सांगा कोर्टाच्या हायकोर्टाच्या लेटर लेटर येवप आणि म्हाजो सेक्रेटरी तितलो हे नासलो तेने आबू जाऊ पोले कळलं का मग हा किती केले असे कोणा के विचारून हे करून केले माझं रोखडा ते टाइम भीतर बांधणार म्हणून सत्तर हजार फाईन पडली ती हा कशी बशी त्या पंचांकडल्या थोडे घेऊन हे करून ती भरली टाइम घेतलो पण आमच्या कडे कसे असं आमगे भाटी पंचायती वाईल्ड लाईफ कारणात जमीन असा प्रायवेट आणि कोण तशी ते एम आर ओ शेड म्हणजे लोक दिसतात की थं घाणी जातले हे जातले कोण दिवपा तयार ना आमची पंचायत बिल्डिंग सुद्धा आमच्या भाटकारांची दिसून त्याला बांधतलो खं त्याक तो टाइम पिरियड दिला म्हाका करच लाख फायन मारली सांग पाच लाख माझ्यान जायना हांव सांगता ना आ, दुसरे सा जा, आ, तो तो ना सर तर दिसा रिजायन दोन घरा घराकडे बसतालो कित्याक पाच लाख तर माझ्यान भरपा सरा फुड्या वयतना सर म्हणजे वाचले न ते तू कित्याक भिता पाच लाख मरे आपण भरता सर पुढे तू किती कर आता किती ते हेका लान म्हाजी पंचायती कामां माझी पंचायती थ्रू वचपाची कामां म्हणल्यार पंचायती अंडर करपाची करून कोर्टाचो रिस्ट्रिकशन असा जो मेन तू शेड बांधपचे ना बांधना तो म्हाका ते रिस्ट्रिकशन उरता पंचायती थ्रू कांयच काम पूण हांव देवा सराचे देव बरं करू म्हणता किती तू आरडीए चेन माझे काम आसा डब्ल्यू आरडी च्या काम केले असा झेआडपी थ्रूच्या दिले असा मागेले असे ना की ना म्हाका काम हा ओगीन आसात आनी होच हांव सांगता यान पहिली मेळना हो यान फुडे हा सांगा शकना पण यान पहिली असं आमदार मेळ झाडाडी हो झाडि जे कर के म्हण केला तुम्ही फुडे सरप सगळे करून काम तो करता हा आज सांगता ना हा सरपंच पण माझे जे सगळे पेपर वर्क असतात सरास सांगले की सरा ना ते जो पी पीएस म्हणून ओळखी म्हणून सगळे पणजेचे काम असते सगळे करून घेतात आज माझे ते झाले जमिनीची आमच्याकडे जमीन नसली जमीन ना म्हणता सरा सरा खबर असे आमच्याकडे जमीन ना काय ना सरांनी पर्सनली म्हणजे आम्ही सराव घेतला हे असले ते केले फॉर्मेलिटी पण पर्सनली सर वच पी एस एस डी धाडून ते सगळे काम करून आज दोन हजार पंचायती जमीन दिल्ली असा आमच्या स्पोर्ट्सांच्या हा चड काहीच बोल ना सांगता न सरच्या आधाराचे सर हा सांगले की ना सर सगळे फॉर्मेलिटी करता कोणा करतात ते झाले ओ एमआर आमच्या कडे जमीन ना जमीन ना म्हणतात सर पलो किती करतले आणि सगळे वाढले आणि हे आमका एक वर्षाचा आम्ही हे केल मेळू केलो खंची आमचे याचे वाडे पंचायती कडे त्या वर्ष भीतर जाऊ जाय नाही आणि फायन आम्ही त्यांनी किती डिस्कॉलिफाय जाऊ शकतले किती हायकोर्टाचं हे तो म्हणते ना सर बोलवलो सर आम्ही बसले सर कस करूया किती सर बरं त्याने चौकले एमडी फोन केलो मॅनेजर आणि अशे असे असा तुम्ही भाटी पंचायतीच्या इतले जोडून गेले हेल्प करा न्ही सराचे आधाराचे खरं सांगता त्या आयज जमीन तेंची खर्च तेंचो सगळे खर्च आयज एम आर शेड तयार जाल्ले आसा आणि ह्या ना फुडे जे आम्ही कोर्टान सगळे प्रोड्यूस करून यान फुडे आमकां ते आमची कामं किती डेव्हलपमेंट वर्क म्हणलं डेव्हलपमेंट वर्क आमच्या रिस्ट्रिक्शन असले कारणान थोडे किती उरत पण चढान चड -चाड़ काम सरान करून दिल्ली दिल्ली असा आणि हा त्यान सर देवाकडे मागता सराक बरे आयुष्य आरोग्य दिवचे आणि ह्यान फुडे ह्याच्याक बरी काम करून डेव्हलपमेंट करून घेऊच आम्ही बीन तुमचे पंचायत एरिया भोवले कारण जे झाला ते दाखोवपाक बाबा एक दिसा स्पेशल तुमचं विजिट करपाक परत एकदा सगळे भवन पळोवया खंय किती काम झाला ते ते लोका मेरेन वचपाक जाय चॅनल असो आसा जो आमी जे मनीस पंच आसतले सरपंच आसतले आमदार आसतले जे कोण बरे काम करता हे आमी ह्या माध्यमांतल्यान लोकांक दाखोवपाक सोदता बरोबर लोक मागीर जे कोण कितें उलोवपाक आसा ते उलोव पूण आमी जे बरे काम आसा हेच आमी लोकां मुखार हाडपाक सोदता सो हे आसले आयज आमचे भाटी पंचायतीचे सरपंच तेणी आमकां एक बरे पैकी जे घराक उजो लागलो तेजे बद्दल आमकां म्हायती दिल्ली आसा कशे तरेन तें जाल्ले किती केले कोणी सपोर्ट केला हे सगळे तेणी मांडलेले आसा सो तुमका देव बरे करूं म्हणटा परत एकदा देव बरे करूं